जय शिवराय मित्रांनो. राज्यातील थकीत शेतकऱ्यांची कर्जमाफी होण्याचे संकेत दिसत आहेत आणि याच्या संदर्भातील एक अपडेट आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. मित्रांनो, यापूर्वी सुद्धा आपण माहिती घेतली होती की छत्रपती शिवाजी महाराज शेतकरी सन्मान योजनेअंतर्गत पात्र असलेल्या परंतु कर्जमाफी न झालेल्या शेतकऱ्यांनी कोर्टामध्ये धाव घेतली होती आणि यास्तव अकोला असेल, अहिल्यानगर असेल या जिल्ह्यातील जे याचिकाकर्ते शेतकरी होते यांची कर्जमाफी करण्यासाठी शासनाला निर्देश देण्यात आले होते. कोर्टाच्या माध्यमातून तशा प्रकारचा निर्णय घेण्यात आलेला होता आणि याच अनुषंगानं काही कोटी रुपयाची मदत देखील राज्य शासनाच्या माध्यमातून या कर्जमाफीसाठी पात्र झालेल्या शेतकऱ्यांसाठी वितरित करण्यात आलेली होती. परंतु यापूर्वीचा जर आपण इतिहास पाहिला तर 2022 मध्ये राज्याचे तत्कालीन मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या माध्यमातून 6 महिन्याच्या आतमध्ये थकीत असलेल्या शेतकऱ्यांची कर्जमाफी केली जाईल अशा प्रकारचं आश्वासन देण्यात आलेलं होतं आणि एकंदरीत त्यावेळच्या माहितीनुसार जवळजवळ 6 लाखापेक्षा जास्त शेतकरी हे पूर्वीच्या थकीत कर्जमाफीच्या प्रतीक्षेत असल्याची माहिती समोर आलेली होती आणि याच्यासाठी 6,000 कोटी रुपयाची कर्जमाफी केली जाईल अशा प्रकारचं आश्वासन देखील त्यावेळेस विधिमंडळामध्ये देण्यात आलेलं होतं. याच्यानंतर पुढील प्रक्रिया सुरू करण्यात आल्या. महाआयटीच्या माध्यमातून लाभार्थ्याची शोधाशोध सुरू करण्यात आली, परंतु तो डाटा अद्यापर्यंत रिकव्हर करण्यात आलेला नव्हता. मात्र आता तो डाटा रिकव्हर करण्यात आलेला असून पुढे आता या ज्या काही याद्या उपलब्ध करण्यात आलेल्या आहेत किंवा ज्या काही शेतकऱ्यांची माहिती उपलब्ध झालेली आहे ही माहिती बँकांना पाठवून आता बँकांच्या माध्यमातून त्याचं कन्फर्मेशन, जसं की एखाद्या शेतकऱ्यानं OTS योजना घेतलेली आहे का, एखाद्या शेतकऱ्याचा त्याच्यामध्ये मृत्यू झालेला आहे का, किंवा काही खाते निरंक करण्यात आलेली आहेत का, किंवा त्याच्यामध्ये काही पुनर्गठन वगैरे करण्यात आलेले आहेत का, किंवा त्या कर्जाच्या स्थितीची सध्याची काय स्थिती आहे याबद्दलची माहिती आता बँकांकडून मागवली जाणार आहे. आणि या सर्व प्रक्रिया 31 जानेवारीपर्यंत पार पाडून या थकीत असलेल्या शेतकऱ्यांची जी कर्जमाफी आहे ते करण्याचे प्रयत्न कुठेतरी आता शासनाच्या माध्यमातून सुरू करण्यात आलेले आहेत. एकंदरीत आता हे प्रयत्न सुरू झालेले आहेत, ही माहिती गोळागोळ करण्याचं काम चालू आहे. मात्र एकंदरीत जी काही कर्जमाफी शासनाच्या माध्यमातून एप्रिलमध्ये 30 जून पूर्वी दिली जाणार आहे त्या कर्जमाफीमध्ये यांचा समावेश केला जातोय की याच्यासाठी काही सेपरेटली तरतुदी करून ही कर्जमाफी केली जाते हे देखील पाहण्यासारखं आहे. परंतु एकंदरीत कोर्टाच्या माध्यमातून देण्यात आलेले निर्देश, थकीत असलेले शेतकरी, वारंवार देण्यात आलेले आश्वासनं या पार्श्वभूमीवरती या थकीत शेतकऱ्यांची कर्जमाफी होणं सुद्धा अतिशय गरजेचं आहे आणि त्या अनुषंगाने आता या काही हालचाली सुरू करण्यात आलेल्या आहेत. एकंदरीत याच हालचाली 2022 मध्ये म्हणजे आजपासून तब्बल 3 वर्षापूर्वी सुद्धा सुरू करण्यात आल्या होत्या, परंतु आतापर्यंत फक्त टाळाटाळच करण्यात आलेली होती. आता तरी कुठेतरी याला गंभीरतेने घ्यावं आणि या प्रतीक्षेत असलेल्या शेतकऱ्यांना कोर्टाचे दरवाजे न ठोठावता न्याय मिळो हीच अपेक्षा आहे. याच्या संदर्भातील जे काही अधिकृत आणि पुढचं डिटेल अपडेट येईल ते अपडेट सुद्धा आपण नक्की जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. भेटूयात नवीन माहितीसह नवीन अपडेटसह. धन्यवाद.